नमस्कार, प्रियास किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते बघतोय. मेथड्स, टेक्स्चर, रंग, चव अगदी हॉटेलसारखीच येते. हेल्दी ट्विस्ट घालून ही पावभाजी सोप्या पद्धतीने कशी बनवता येईल ते बघूया. तर इकडे मी एका प्लेटमध्ये हेल्दीच भाज्या घेतलेल्या आहे. तर त्यामध्ये वाटाणा आहे, बटाटा आहे, गाजर, बीट, फ्लावर आणि ढोबळी मिरची हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे कढाईमध्ये तेल घातलेलं आहे 2 चमचा आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद घालून एक एक करून सर्व भाज्या यात घालायच्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे सर्व भाज्या. इथे मी पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये भाज्या शिजवून घेते आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा भाज्या शिजवून घेतल्या तरी चालेल. तर भाज्या शिजून झालेल्या आहे. इथे मी मॅश करून ठेवणार आहे. पुन्हा इकडे दुसरा पॅनमध्ये मी 1 चमचा बटर घातलेला आहे आणि 2 चमचा तेल घातलेला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो पण घालायचा आहे. छानपैकी परतून घ्यायचा आहे. घरगुती मसाल्याचे परिपूर्ण समाधान म्हणजेच खातू मसाला उद्योग. 2 चमचा खातू पावभाजी मसाला घेतलेला आहे. 1 चमचा खातू प्युअर बेडगी मिरची पावडर घेतलेला आहे. तर पावभाजी करताना खातू पावभाजी मसाल्याबरोबर खातूंचेच प्युअर बेडगी मिरची पावडर थोडे ॲड केल्यास कलरही येतो आणि पावभाजीला चव मात्र आणखी वाढते. खातू पावभाजी मसाल्यामध्ये अगदी बॉम्बे पावभाजीसारखीच मस्त पावभाजी होते. आणि खातू पावभाजी मसाल्यामध्ये आणखीन एक रेसिपी होते, ती म्हणजे तवा पुलाव. तवा पुलावसुद्धा उत्तम असा होतो. जर तुम्हाला खातू मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही घरपोच सेवा घेऊ शकतात. खातू मसाले ऑनलाईन ॲपवर सुद्धा अवेलेबल आहेत. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, जिओ मार्टवर तुम्ही इझिली परचेस करू शकता. तर तुम्हाला आजची घरगुती पद्धतीने पावभाजी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.